सुरंगी अत्यंत नाजूक फूल. सुगंधाने मन मोहित करून टाकणारी सुरंगी वर्षभरात फक्त 2 महिन्यातच फुलते. मात्र या सहवासाची आठवण वर्षभर मनात दरवळून ठेवते. सुरंगीच्या फुलांना आताशा बहर यायला सुरुवात झाली. पिवळे धम्मक गजरे घेऊन बाजारात विकायला येणाऱ्या महिलाही ठिकठिकाणी दिसू लागल्या. मात्र या सुरंगीच्या वळेसरांमागे फार मोठे कष्ट आहेत. यामागे आहेत अनेक लोकांचे हात, जे दररोज या फुलांच्या कळ्या गोळा करण्यापासून गजरे बनवण्यापर्यंत रात्री उशिरा उशिरापर्यंत काम करत असतात. वेंगुर्ला तालुक्यात सुरंगीची भरपूर झाडे आढळून येतात. साधारणपणे याचा हंगाम हा मार्च आणि एप्रिल या 2 महिन्यात असतो. यावेळी या झाडांखाली माणसांची गजबज असते. सकाळपासूनच या झाडाच्या कळ्या काढणं, फुलं काढणं यासाठी या झाडाच्या अवतीभोवती काम करणारी माणसं फिरत असतात. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक शाखा असलेलं झाड, झाडाची चकचकीत हिरवी पानं. आणखी दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाच्या प्रत्येक फांदीला पुंजक्याने येणाऱ्या कळ्या. याच टपोऱ्या कळ्या या संध्याकाळी हाताने खुडल्या जातात आणि त्यांचे गजरे बनवले जातात. या कळ्यांचे गजरे बनवणं ही एक मोठी प्रक्रिया आहे. कळ्या प्रथम पाण्याने धुतल्या जातात, त्यानंतर त्याचे देठ काढले जातात, नंतर त्या कळीच्या 2 शेवटच्या पाकळ्या नाजूक हाताने पिरगळून ठेवल्या जातात. यानंतर या कळ्या दोऱ्यामध्ये गुंफल्या जातात. एक एक कळीचा देठ काढायचा, त्याच्या पाकळ्या नाजूकपणे पिरगळायच्या आणि मग त्याचा गजरा करायचा. हे एक मोठं वेळकाढू काम असते. मात्र या गावातील अनेक घरात हे काम संध्याकाळी उशिरापर्यंत अत्यंत आनंदाने केलं जातं. यानंतर हे गजरे एका टोपलीत ठेवून ते बाहेर अंगणात दवात ठेवले जातात आणि सकाळी त्या कळ्यांचे सुंदर नाजूक फुलात रूपांतर झालेले असते आणि आसमंतामध्ये पसरलेला असतो मनमोहक मधाळ सुगंध.
या सगळ्याच प्रक्रियेसाठी आम्ही गेलो वेंगुर्ले तालुक्यातील आवेरे या गावामध्ये.
सुरंगी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अत्यंत नाजूक अशी पिवळीशार फुलं आणि तसाच मोहक असा सुगंध दरवळतो. मी आत्ता आहे आवेरे ह्या गावामध्ये. आवेरे ह्या गावचं वार्षिक 2 महिन्यांचं अर्थकारण हे या सुरंगीच्या फुलांवरती अवलंबून असते. सुरंगीच्या फुलांचे गजरे, सुरंगीचे कळे या विकून या गावातले ग्रामस्थ आपलं अर्थकारण ह्या 2 महिन्यांमध्ये करत असतात. अत्यंत नाजूक अशी फुलं, अत्यंत मोहक असा सुगंध, तेवढीच प्रिय महिलांना केसात माळण्यासाठी, देवाला वाहण्यासाठी. मात्र हे करत असताना या फुलांचे गजरे वळणं किंवा हे कळे गोळा करणं हे अत्यंत कठीण असं काम असते. जेवढी नाजूक ही फुलं आहेत तेवढंच अवघड यांचं हे जे काही काम आहे ते आहे. संध्याकाळी हे कळे वेचणं, त्याचे गजरे करणं, दुसऱ्या दिवशी ते बाजारामध्ये घेऊन जाणं किंवा कळे हे उन्हामध्ये सुकवणं आणि नंतर मग पुढच्या प्रोसेसिंगसाठी देणं किंवा व्यापाराला विकणं, असं अत्यंत खडतर काम या गावातले ग्रामस्थ दरवर्षी 2 महिने करत असतात. जेवढं सुंदर असं फूल तेवढंच अवघड असं त्याचं काम. आणि याच कामामध्ये या ग्रामस्थांची दिवसाची दिनचर्या असते ती आता आपण जाणून घेणार आहोत.
या गावात सुरंगीची सुमारे 5000 झाडं आहेत. आताशा सुरंगीच्या फुलांची, कळ्यांची तोड करण्याचं कामही जोरात सुरू झालेलं आहे. याच गावातील शशिकांत आसोलकर यांची स्वतःची 50 झाडं आहेत. ते स्वतः या झाडावर चढतात आणि फुलं देखील काढतात. बघूया शशिकांत आसोलकर काय म्हणाले ते.
खरं तर तसं जर बघितलं तर हे झाड तसं चिवट आहे, परंतु याची जर फांदी बघितली तर एकन एक फांदीवरती या जावं लागते आणि ते कळे जे असतात ते अत्यंत नाजूक हाताने काढावे लागतात. हे अत्यंत जिकिरीचं काम असते. परंतु तरीही या 2 महिन्यांमध्ये ह्या गावातले असे अनेक ग्रामस्थ या झाडांवरती चढतात, हे कळे काढत असतात. शशिकांत काकांना विचारूया. काका, तुम्ही या झाडांवरती चढता, आत्ता देखील चढलेला होता.
चढतात, आता चढतात, पुढे चढतो.
हे झाड जे आहे हे लवचिक आहे, म्हणजे प्रत्येक फांदीवरती जाऊन तुम्हाला ते कळे काढावे लागतात.
कळे काढावे लागते.
केव्हापासून, म्हणजे लहानपणापासून तुम्ही ही झाडं बघताय?
हो, लहानपणापासूनच काम चालू.
लहानपणापासून.
कसं काय, म्हणजे झाडावरती जेव्हा चढता तेव्हा तुम्ही कसले, म्हणजे नुसते कळे काढता की त्याची फुलं जी झालेली असतात?
फुलंही काढतो, परत दोरियानी बांधतो, परत वरती दोरियानी जवळ घेतो, खांदले
हां
हे फांद्या आहेत ना लांब लांब, त्या ओढून घ्यायच्या दोरीने.
जवळ घेतो, जवळ करून घेतले का एका जाग्यावर काढायला भेटतात त्याला. हे आता दोरी बांधून ना जवळ घ्यायची काय एका जाग्यावर इतकी सगळे खांदे आम्ही काढू शकतो ते असं.
हां, बरोबर. पण एका झाडावरती समजा तुम्ही चढलात तर किती वेळ लागतो हे कळे काढायला?
ह्या कळ्या काढायला 2 दिवस लागतले 4 माणसांका, एका 4 माणसांका 2 दिवस लागतले ही पुरी करूक.
चार माणसं हवी याच्यात.
पण कमीत कमी 15 एक किलो, 15 एक किलो कळो गावतो सुकान.
अच्छा.
असं.
पण आता ही जी सुरंगीची झाडं आहेत ना, ह्या सुरंगीच्या झाडांना म्हणजे ही आता आपण ही खूप जुनी झाडं आहेत.
जुनी झाडं आहेत.
हां, ह्या झाडांना कीड लागते काय हो?
कीड लागता, कीड लागता, कीड लागते, काय ठेवची नाही कीड लागली तर.
अच्छा.
ह्याचे बिया बरोबर रुजतात खाली ना. चतुर्थी टायमाक रुजलेले बिये तुमकां भेटतले. चतुर्थी टायमाक, गणपती टायमाक तोपर्यंत भेटायचे नाही. ते वागळा खातात ना, कोंब इल्ले तुमकां भेटतले. ते मागीर नर्सरी व्हरतात काय काय लावण्यासाठी आणि ती पिशवीनी घालतात.
बरं.
असं.
पण माकडांचा ह्या फुलांना काय उपद्रव असतो?
माकडांचं काय नाही, माकड नाही खाणार तशी, खाल्यानंतर इतके नाही, माकड नाही खाणार तशी.
अच्छा. बरोबर. आता किती साधारण झाडं असतील ह्या आवेरे गावामध्ये?
आवेल्या गावात खूप झाडं आहोत, तरी जवळजवळ 5,000 झाडं असतील.
बरं. पण आता ही झाडं जी आहेत ही जुनी झाडं आहेत, अशीच नैसर्गिकरित्या वाढलेली आहेत.
निसर्ग आपणच वाढतली ती, खत बीत घालू नको, खत घालू नको.
तुम्ही स्वतः लावलेली आहेत का झाडं सुरंगीची?
नाही नाही, लायली नाही, लावून जाऊचे नाही, आपणच जातं ती तयार.
नाही, पुढच्या आता पुढच्या पिढीसाठी समजा असेल.
नाही लावून जाणतच नाही. पुढच्या आपण मुळाक पडले चालूच असतात ती. बिये वागळा खातात ना वरची पाखरा, ती पडली काय आपणच सुरंगी तयार जातो.
बरं. आता ही झाडं समजा झाड गणपतीमध्ये रोवून आलं, त्याच्यानंतर किती वर्षांनी साधारण झाडाला फुलं धरतात?
त्या काय मेहनतीवर अवलंबून असतात, तर सांगू घेऊचा नाही फुलात कधी धरतात ती. 10 वर्षां लागतील, 15 वर्षां लागतील, पण धरतली मेहनत केल्यावर.
अच्छा.
म्हणजे त्याची निगा करूची लागतं त्याच्यात.
बरोबर. मग निगा तुम्ही करता का ह्या झाडांची?
आम्ही निगा करून नाही, आपण आपलंच घेतो. आम्ही कोणी बाहेरचे आता तुम्ही ह्याला 2-4 येडे तर तुम्ही ती निगा करतात बाहेर सोसायटी, बरोबर की ना? तर आम्ही करू शकलो नाही, आमच्यावर भरपूर आहोत, तर आम्ही करू शकलो नाही त्याच्यात ना, असं होतं.
बरोबर. अच्छा.
तुमका चतुर्थी मग बिये गावतली त्याची, तुम्ही पिशवीने घातला ना तर चतुर्थी मग यायचा, मध्ये यायचा नाही.
हां, हां. हां. बरोबर.
तितक्याच आहे मग इडे होते, इडे गावतले, सगळा गावतला खूप.
हां. रेखा, ह्या ज्या साड्या तुम्ही अंथरून ठेवलेल्या आहेत झाडाखाली, ह्या कशासाठी अंथरलेल्या आहेत?
आता हे सकाळी काढणार ना कळे, सकाळी घालायला वेळ मिळत नाही म्हणून आम्ही आत्ता घालून ठेवतो.
हां. हां.
सकाळी चढलो ना तर संध्याकाळी 6 वाजता, 6 वाजेपर्यंत ही पूर्ण होणार उरबडून.
बरं. म्हणजे ह्या पूर्ण ह्या ज्या कळ्या आहेत ह्या
उरबडावे लागतात. हां,
हा, सगळे ओढायच्या ह्याच्या,
सगळ्या अशा
हे असे
हा सगळे ओढायच्या.
काढणार अशा.
असे काढायचे, असे.
अच्छा.
हां, असे काढायचे पटापट पटापट, नाही तर होणार नाही ते.
हां. बरं. पण आता ह्या कळ्यांमध्ये मला एक सांग, ह्या छोट्या छोट्या कळ्या सुद्धा आहेत ह्याच्यामध्ये, खूप बारीक अशा कळ्या आहेत, अत्यंत म्हणजे खूप छोट्या कळ्या आहेत.
असे काढायचे. हां, हो, आहे आहे.
ह्याचा देखील सुगंध येतो, म्हणजे जसा फुललेल्या फुलांचा येतो तसाच.
हां हां, हो, तसाच यातला ह्याला पण येतो. ह्याचा टिकून राहतो आणि फुललेल्याचा तो तात्पुरता राहतो.
अच्छा. तात्पुरता राहतो. आता हे साधारण तुम्हाला गजरे आता म्हणजे आईने सांगितलं त्याप्रमाणे एक 30 एक गजरे तुम्ही दररोज विणता, परंतु अशी ही झाडं आहेत ही उरबाडून आता हे सगळं पुढची प्रोसिजर आहे, हे उन्हात सुकवावं लागते.
बनवतो. हो. हां, हे 3-4 म्हणजे मशेरी होईपर्यंत सुकवायचे.
अच्छा.
हां हां, म्हणजे हातात घेतलं तर चिरडल्यावर ना एकदम तंबाखू झाला, तंबाखू होणार, तसं सुकवायचे ते.
एकदम बारीक होईपर्यंत पूर्ण. हां, कुरकुरीत झाला. अच्छा.
तंबाखू होईपर्यंत ती सुकवायची, म्हणजे त्याची अगदी म्हणजे बारीक हे होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत ती सुकवायची आणि मग त्याची 1 किलो.
सुकवायचे. हो, हां. हां, मग त्याची 1 किलो.
अच्छा, म्हणजे ते वजनाला भरपूर त्याची येत असेल म्हणजे भरण्यासाठी.
लागणार, हो. हो, ते आपली साखरेची एक गोणी असते ना, ती जवळजवळ 12-13 किलो होते.
हां. अच्छा. हां, हां.
ती भरून.
मग आता हे साखरेची गोणी समजा तुम्ही भरलं ते एक 12-13 किलोची गोणी, तुमच्याकडे व्यापारी येतात घ्यायला की तुम्ही घेऊन जाता?
हां. आम्ही घेऊन जातो ना, तर आमच्याकडे येतात न्यायला.
न्यायला येतात.
हां, ते आम्ही कसे पावसाळ्यात विकतो, तेव्हा दर येतो त्याला ना.
हां. अच्छा, आता विकत नाहीत हे.
आता नाही विकत आम्ही.
पण मग ह्याला बुरशी वगैरे लागत नाही का?
ना, म्हणूनच ते तसे सुकवावे लागतात. ते सुकवून गोणीत भरून त्याला प्लॅस्टिक वगैरे लावून ठेवावं लागतं, चाळून वगैरे ठेवावं लागतं.
अच्छा, पूर्ण. हं. आणि मग साधारण पावसाळ्यात कुठल्या महिन्यामध्ये येतात व्यापारी हे घ्यायला?
ते दर मिळेल तसा जून जुलैपर्यंत, म्हणजे गणपतीच्या अगोदर आम्ही घालतो.
सुरंगीच्या झाडावर चढणं हे तसं कठीण काम असते. झाड जरी मोठं असलं तरी त्याच्या फांदीच्या टोकाला जाणं हे कसबच असते. आता खरं तर झाडावर चढणारी माणसं दिवसेदिवस कमी होऊ लागली आहेत. मात्र भिवा सराईतपणे झाडावर चढतो आणि आपल्या कुटुंबाला कळा काढण्यासाठी मदत करतो.
आवेरे गावातल्या एका कुटुंबातली सगळी माणसं या एका सुरंगीच्या झाडाभोवती फिरत असतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कळे काढणं, फुलं गोळा करणं, त्याचे गजरे करणं आणि त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जर बघितलं तर ह्या झाडावरती चढणारी आता माणसं कदाचित पुढे दुर्मिळ होतील. मात्र आता आपल्याबरोबर भिवासारखा अत्यंत यंग आणि एन्थुझियास्टिक असा मुलगा आहे की जो हा स्वतः झाडावरती चढतो, कळे काढतो, फुलं काढतो आणि आपल्या कुटुंबाला या गोष्टींमध्ये मदत करतो. भिवा, तुझं शिक्षण किती झालं ते आधी सांग.
आता 11वीमध्ये आहे, कॉमर्स घेतलं आहे.
बरं, मग आता हे जे काही आहे कळे काढण्याचं काम किंवा झाडावरती चढण्याचं, हे तर तू लहानपणापासून करत असशील.
हो.
कशी मदत, कसं वाटते तू आता कुटुंबाला तुझ्या मदत करतोस हे कळे काढण्यासाठी?
खूप चांगलं वाटतं आहे. ती जर आमची <clears throat> वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा आहे, ती आम्हाला करायला खूप आवडते.
नक्कीच. आता वरती तू चढतोस, फुलं काढतोस, कळे काढतोस, त्या याच्यामध्ये तुला असं वाटते का की आणखीन आपल्यासारख्या तरुणांनी या क्षेत्राकडे वळावं? कारण वर्षभरामध्ये फक्त 2 महिन्यांचा हा बिझनेस असतो आणि 2 महिन्यांमध्ये कदाचित एक काही बऱ्यापैकी रक्कम तुम्हाला मिळत असेल किंवा तुमचं एक अर्थार्जनाचं एक 2-3 महिन्याचं पुढचं अर्थार्जनाचं एक साधन तुम्हाला मिळत असेल. तुला असं वाटते का की आपल्या काही तरुण मित्रांनी, काही तरुणांनी या बिझनेसकडे वळावं आणि बिझनेस म्हणून ह्याच्याकडे बघावं?
हो, खूप जणांनी तरी ह्या क्षेत्राकडे वळलं पाहिजे हे असं माझं मत आहे. कारण या क्षेत्रात हे फक्त आपलं 3-4 महिन्याचं काम असतं, फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत. यानंतर याचा काही उपयोग नसतो, एवढ्यापुरतं हे काम असतं. हे ह्या 4 महिन्यापुरतं आपला वेळ काढून हे आपलं काम केलं तर आपल्याला जास्तीत जास्त पैसा मिळू शकतो.
आता ही जी झाडं आहेत भिवा, ही कधीतरी आजोबांनी वगैरे किंवा ही नॅचरल उगवलेली झाडं आहेत, नैसर्गिकरित्या उगवलेली झाडं आहेत.
हो.
तुला असं वाटते का की कदाचित ही झाडं, ह्या झाडांपैकी एखादं झाड पडेल, म्हणजे त्याच्या वयोमानानुसार, जसं आंब्याचं झाड किंवा नारळाचं झाड एक ठराविक वय झालं की कधीतरी पडते, तसं हे समजा एखादं सुरंगीचं झाड असेल, तुझ्या आजूबाजूच्या परिसरातली एक 2-3 सुरंगीची झाडं अशी पडली आणि ती नष्ट पावली, तर तुला असं वाटते का की त्याऐवजी आपण 5 सुरंगीची झाडं लावावीत?
हो, लावावी.
गेली अनेक वर्ष या फुलांचे गजरे बनवणं, ते बाजारात नेऊन विकणं हे काम करणाऱ्या अनुसया बाळोजी या काकींनी या कळ्या कशा पद्धतीने काढल्या जातात हे सांगितलं.
आता माझ्याबरोबर आहेत ही फुलं वेचणाऱ्या अनुसया बाळोजी काकी. अनुसया काकी दर दिवशी दुपारपासून संध्याकाळपर्यंत याच फुलांच्या झाडांखाली असतात. सुरंगीचा वास जेवढा मोहक वाटतो तेवढंच ते गोळा करणं हे किती अवघड आहे हे त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊया. काकी, दररोज तू येतस हैसर आणि ही फुला बिला वेचतस दुपारपासून, कसा काय असता तुमचं, ह्या कशी फुलं तुम्ही वेचतास आणि कसा काय असता?
ही फुलं ना आता आम्ही हे आता थोडेसे कळे काढणार आणि जरा मोठे झाले ना का ह्यांच्यावर असे ओढून घालणार सुकवायसाठी. आणि थोडे थोडे काढतो आम्ही असे गजरे करायला, नाही तर हे असे सुकवायसाठी सगळी झाडावर चढणार. आम्ही ती मग सकाळी एक काढली सुरू, सगळेजण चढले होते.
अच्छा, आता किती वाजता, म्हणजे किती वाजता तुम्ही येता झाडाकडे?
हो. हे आता संध्याकाळी 6 वाजता यायचं इथे.
हां.
6 वाजता आलो का हे कळे काढायचे, का 7 वाजेपर्यंत काढतो आणि नंतर घरी न्यायचे आणि धुवायचे बरे. धुले ना का परत ते असे पिकळवायचे, आता दाखवलं तसं. परत पिकळवले का धुवायचे आणि नंतर गजरे बनवायचे. आणि गजरे बनवले का ते पाटावर ठेवून दवा ठेवायचे.
बरं, पण आता पाटावरती येऊन दवा ठेवायचं असं म्हणजे म्हणताय, रात्रीच्या त्या दवामध्ये सकाळी ती फुलं उमलतात.
फुलतात, मस्त फुलतात.
अच्छा, अशा पद्धतीने तुम्ही दररोज किती साधारण गजरे वळता, तुम्ही किती गजरे करता?
हो हो. आम्ही 30 बनवतो. आम्ही खूप बनवायचो, कळे नाही ना आता.
हां.
40 बनवायचो, आता 15-20 15-20 असे जातात.
अच्छा,
सकाळचे बनवले तर 30 जातात. पण सकाळचे आता बनवत नाही 2 दिवस.
बरोबर.
आता एक उरबोडाचं काम चालू झालंय ना.
हां.
सर्वसर्व 50 रुपये दर आहे सध्या एका गजऱ्याचा.
हो, म्हणून.
या सुंदर टपोऱ्या कळ्यांचे गजरे बनवणे हे कसबच असते. मात्र हे काम रात्री 12-12 वाजेपर्यंत रेखा अत्यंत सराईतपणे करत असते. या कळ्या गुंफणे नाजूक तर आहेत, परंतु त्या गुंफताना अक्षरशः बोटाला अनेक वेळा सुई टोचून रक्त देखील येते.
आणि त्याच्या ह्या पाकळ्या दुमडण्याचं जर काम बघितलं तर खरंच खूप मेहनतीचं आणि पेशन्स सुद्धा खूप लागणार आहेत त्याला.
कळे काढून आणतो सकाळी आम्ही, संध्याकाळी आम्ही 5:30 वाजता जातो आणि संध्याकाळी 7 वाजता येतो. आणल्यानंतर ते धुवावे लागतात. धुवून झाले की जरा वेळ थांबावं लागतं. नंतर हे असे पिकळवायचे, हे असे करायचे, पाकळ्या धुंडायच्या, पीळ घालायचा आणि नंतर ते परत हे पिकळवले कळे ना धुवायचे. हे धुवून झाल्यावर नंतर दोऱ्यात ओवायचे, की गजरा तयार होतो. ओवताना जरा हाताला सुई वगैरे लागते, रक्त येतं, हात फाटतात आणि नंतर दुखतो हात.
सुरंगीची झाडं ज्याचं अर्थकारण केवळ 2 महिन्यापुरतं असते. गावातील माणसं कळ्या सुकवून त्या विकतात, गजरे करतात. या व्यतिरिक्त याचे पैसे त्यांना कधीच मिळत नाहीत. सुरंगीच्या कळ्यांपासून अत्यंत सुंदर असं सुगंधी अत्तर तयार केले जाते. याच्या कळ्यांचा वापर परदेशात जेवणात इसेन्सप्रमाणेही केला जातो, तर यापासून मिळणाऱ्या तेलाचा सौंदर्य प्रसाधनांमध्ये वापर केला जातो. कळ्यांचा उरलेला चुरा हा रंगांसाठी वापरला जातो.
पण ह्या कळ्यांचं, हे जे सुकवलेल्या कळ्या आहेत त्याचं नक्की करतात काय हो?
अत्तर बनतो, अत्तर बनतो, रंग आलपेंट त्याचा सोब असता गाळाला, त्याचा रंग बोलतो आलपेंटचो.
हां. हां.
आणि ह्या अत्तर सगळा बाहेर जातं, सगळा अत्तरसाठी जातो, म्हणून माग पळवतो अत्तरसाठी.
ऑइल पेंटचा रंग. अच्छा. बरोबर. पण आता हे 600 रुपये किलोने तुम्ही कळी विकता, परंतु याचं म्हणजे आता समजा एक 15 किलो ह्या झाडापासून तुम्हाला कळ्या मिळाल्या, अशी आता समजा एक 10 झाडं तुम्ही घेतलीत असं समजा की 10 झाडांचे तुम्ही एक कळ्या त्याच्या काढल्यात, एक 10-10 किलो सुकी तुम्हाला कळी मिळाली आणि ते तुम्ही विकलं, परंतु त्याच्यानंतर त्याचं पुढे काय म्हणजे असते, म्हणजे अत्तर बनवतात, ऑइल पेंटसाठी वापरतात 2 महिन्यानंतर.
बरं, अत्तर बनवतात त्याचं. आणि हे ते कळे, हे मोठी कळे असतात ना, तुम्हाला सांग दाखवतो. ही आता कळे असतात ना, याचा मोठा कळा असला ना, काय दाखवतो तुमका. हे मोठा कळा असलो ना, हे येचून काढणार हे आणि जेवणात टाकणार हे वासासाठी. म्हणजे आम्ही जेवण बनवतो त्याच्यात, त्याच्यात हे ते 5 कळी टाकायचे, त्याचे वास तयार झालो बाहेरची लोकं.
अच्छा.
अच्छा, ह्या त्याच्यात ह्या असं
पण जेवणात टाकल्यानंतर त्याचा म्हणजे आपण जसा इसेन्स टाकतो तसं तुम्ही हे कळे टाकता जेवणात, पण कुठल्या जेवणामध्ये टाकता?
हां हां, 5 कळी टाकवायची प्युअर. कुठल्या जेवणात आपल्या टाकू शकतो, शाकाहारी जेवण डाळी सकाळी टाकू शकतो, ते वास निर्माण होतो.
म्हणजे शाकाहारी जेवणामध्ये, डाळीत किंवा भाजीत?
म्हणजे प्युअर कळे असतात, ते येचून काढले आणि फिल्टर करतात ते कळे.
अच्छा.
आता 1 किलो कळे घेतलात, त्या पाव किलो कळे गावतलो, येचीव कळे असो अक्को निर्जीव तोच टाकतले, त्याचे वास येतात त्याच्यात.
हां. हां.
भाता बिता टाकले ना काय वास निर्माण झालो त्याच्यात.
अच्छा, म्हणजे हां. अच्छा, म्हणजे असं पण हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्याचा वापर करतात आणि घरामध्ये सुद्धा वापर करतात.
ह्यासाठी असं हॉटेल चालू चालू घरामध्ये वापर करतो आता. हा झाडे कोण घालणार, पण बाहेरच्या देशात हे चालतं.
अच्छा, अच्छा. पण तो मग तसा सुकवलेला पाठवला जातो की असा ओला पाठवला जातो?
1000-2000 रुपये नाही नाही, सुकवला वला नाही चालला, सुकवला.
सुकवलेला. अच्छा, म्हणजे सुकवलेले कळे सुद्धा म्हणजे त्या
3 निमरा आम्ही सुकवायचो. 3 निमरा विसर निमार लायला पाहिजे. 3 निमरा फुल, मग तो वर्षभर राहू शकतो तुमचं.
3 निमरा. बर. अच्छा.
परत चाळायचो तो आणि पिशवीमध्ये घालून ठेवायचो, वर्षभर ठेवायचो असलो तर, नाही तर काळ पडणार.
बरोबर.
या आवेरे गावाचं 2 महिन्यांचं अर्थकारण या सुरंगीच्या फुलांवर अवलंबून असते. या गावचे सरपंच अभि तुतोंडकर या संदर्भात काय म्हणाले बघूया.
वायंगणी गावातील कार्यक्षेत्रामध्ये वायंगणी आणि तळेकरवाडी असे दोन महसूल गाव आहेत आणि त्यामध्ये तळेकरवाडीमध्ये प्रामुख्याने जास्तीत जास्त सुरंगकळा याचं उत्पादन घेतलं जातं. परंतु साधारणतः फेब्रुवारीपासून हा सीझन सुरू होतो आणि एप्रिलपर्यंत साधारण 15 तारीखपर्यंत हा सीझन असतो. प्रचंड मेहनत ह्या उत्पन्न घेण्यासाठी घ्यावी लागते. त्या मानाने बाजारभाव बाजारपेठेमध्ये त्याला चांगला भाव मिळत नाही. त्यामुळे शासनाने कुठेतरी याच्यावर वनविभागाने सहकार्य करून जास्तीत जास्त सुरंग झाडं ही आपल्याला कशी वाढवता येतील, कारण जुनाट झालेली झाडं ही एकदा जुनाट झाल्यानंतर ती कुठेतरी उत्पन्न देण्यामध्ये कमी असते आणि नवीन जर आपण झाडाची लागवड केली तर त्याच्यापासून देखील भरघोस उत्पन्न मिळू शकतो. त्याचप्रमाणे याला बाजारपेठेमध्ये बरेच डिमांड आहे का अत्तरासाठी, मसाल्यासाठी अशा प्रकारचे हे सुरंगकडे जात असतात. परंतु त्या मानाने शेतकऱ्यांना ते परवडणार नाही, कारण त्याच्यासाठी मोठी जोखीम असते आणि ते आपल्या सुरंगच्या झाडावर जाऊन अशा प्रकारचे साहस करणे हे आता नवीन पिढीला तेवढं असं शक्य नाही. त्यामुळे ठराविक समाजातील लोक आहेत ती अशा प्रकारचे कळ्याचं पूर्वी मजुरीसाठी येत होती लेबर म्हणून, परंतु आता ते स्वतः आपण यामध्ये केलं, त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना इथे तो तसं काय त्याच्यापासून उत्पन्न घेता येत नाही. त्यासाठी देखील शासनाने जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजे.
साधारणपणे 2 महिन्यात या फुलातून 30 ते 35 कोटी रुपयांची उलाढाल या पट्ट्यातून होते. मात्र यातील किती लाख आपल्या या कष्टकरी लोकांच्या हातात मिळतात? खरंच याकडे गांभीर्याने लक्ष दिले गेले पाहिजे. झाडावर चढणाऱ्या माणसांची संख्या दिवसेदिवस कमी होऊ लागली आहे. त्यामुळे काही लोक जशी आंब्याची झाडं खंडून देतात तशी 2 ते 3 हजार रुपयांना सुरंगीची झाडं खंडून देण्याची पद्धतही वाढीस लागली आहे. एका झाडापासून साधारणपणे सीझनला 15 ते 20 हजार रुपये किमान मिळवणारा इथला स्थानिक आणि त्याच झाडांपासून काही हजार मिळवणारा बाहेरचा माणूस याच्यातली तफावत बघितली तर याचं अर्थकारण खरंच गांभीर्याने बघण्याची आता गरज निर्माण झाली आहे. सीझनला 600 ते 1000 रुपये किलो विकल्या जाणाऱ्या सुकलेल्या कळ्यांचं अर्थकारण यामुळे आपल्या हाताबाहेर जात तर नाहीये ना, याकडेही लक्ष दिलं गेलं पाहिजे.
सुरंगीची झाडं जी आता आहेत ती नैसर्गिकरित्या उगवलेली आहेत. यातील काही झाडं वयोमानानुसार कोरम होऊन पडलीच तर दुसरी झाडं जी नैसर्गिकरित्या वाढतात तीच असतात. विद्यापीठाने सुरंगीच्या झाडांची कलमं देखील केलेली आहेत. सर्वसाधारणपणे कलमं 3 ते 4 वर्षात धरायला सुरुवात करतात. नैसर्गिकरित्या वाढणाऱ्या झाडाला 8 ते 10 वर्ष फुलं लागायला लागतात. मात्र या झाडांचं वैशिष्ट्य असं आहे की या झाडाला सहसा कीड लागत नाही. झाडांची पानं, फुलं माकडं कधी खात नाही आणि या झाडांना फारसं खतपाणीही घालावं लागत नाही. त्यामुळे या झाडांकडे कमर्शियल व्ह्यूने बघितलं तर भविष्यात मोठा उद्योग या झाडांमधून उभा राहू शकतो. यावर प्रक्रिया करणारे उद्योग जर इथे उभे राहिले तर मोठी उलाढाल या फुलांमधून होऊ शकते. महाबळेश्वरच्या पायथ्याला गुलाबांचा गाव तयार होतोय. मात्र आंबा, काजू, माशांबरोबरच आपला जिल्हा सुरंगीचा जिल्हा म्हणून नावारूपास आला तर सुरंगीच्या सुगंधाप्रमाणे सिंधुदुर्गचा दरवळ संपूर्ण जगभरात पोहोचेल एवढं मात्र नक्की.
सुरंगीच्या या कळ्यांचं अर्थकारण जेवढं चांगलं आहे तेवढीच त्याच्या पाठची मेहनत देखील खूप मोठी आहे. या सुरंगीच्या अर्थकारणाला जर व्यावहारिकतेची जर जोड दिली तर निश्चितच या भागातल्या या सुरंगीच्या कळ्यांचा व्यवहार करणाऱ्या या ग्रामस्थांना निश्चितच हात मिळू शकतो. तसं बघायला गेलं तर या पूर्ण परिसरातून किंबहुना संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या पूर्ण मोसमामध्ये म्हणजे सुरंगीच्या मोसमामध्ये जवळजवळ 300 कोटी रुपयांची उलाढाल होते. तुम्हाला थक्क वाटेल ही रक्कम ऐकून, परंतु ही वस्तुस्थिती आहे.
नाही झालं तुमच्याकडे.
जसं मगाशी रेखाने सांगितलं की आमच्याकडून व्यापारी घेतात अत्यंत कमी दराने, मात्र ते स्वतः विकतात खूप चढ्या दराने. ही जी काही दरी आहे ती जर कमी झाली तर 4 पैसे या मेहनत करणाऱ्या हातांना मिळतील आणि त्या 4 पैशांमधून या शेतकऱ्यांचं जे काही जीवनमान आहे ते निश्चितच उंचावेल. खरंच या सुरंगीच्या गजऱ्याचं अर्थकारण जर बघितलं तर या पूर्ण परिसराचं अर्थकारण बदलण्याची कपॅसिटी या सुरंगीच्या अत्यंत नाजूक फुलांमध्ये आहे. मात्र त्याच्यासाठी इच्छाशक्तीची गरज आहे आणि त्याच्यासाठी सार्वजनिक प्रयत्नांची देखील गरज आहे. जर या सुरंगीच्या झाडांना वाचवलं, या सुरंगीच्या झाडांची पैदास केली, या सुरंगीच्या फुलांच्या फुलांसाठी जर योग्य असं मार्गदर्शन मिळून त्याची पैदास कशी वाढेल याच्यासाठी जर प्रयत्न झाले, सुरंगीच्या झाडांची लागवड चांगल्या पद्धतीने केली तर निश्चितच येणारी पिढी या सुरंगीच्या गजऱ्यांवरती किंबहुना ह्या सुरंगीच्या कळ्यांवरती आपलं घर चालवू शकतील आणि अत्यंत सुबत्तेने चालवू शकतील, अशी ही सुरंगी त्यांना हात देऊन जाईल.
ही घे टोपली सोनू.
कॅमेरामन साहिल बागवेसह देवयानी वरसकर, आवेरे, वेंगुर्ला.